मैत्रिणीनो, काळ्या तिखटातली झणझणीत टमाटा chutney बघून सुटले का तोंडाला पाणी? आज की नाही सासूबाईंनी सांगितलं होतं सकाळीच, काळ्या तिखटातलं काहीतरी झणझणीत कर बाई. फ्रीजमध्ये लाल बुंद टमाटे होते, म्हटलं आज ह्याचा उद्धार करूनच टाकते. चटणीसाठी काय काय लागतंय बघा बरं का, घरातलंच आहे हो सगळं. tomato, फक्त लसूण वाटलाय, कांदा चिरायचा, कोथिंबीर घ्यायची चिरून, शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट, अगदी अर्धा चमचा साखर, एक चमचा मसूर डाळ, हिंग, काळं तिखट आणि धणे पावडर. ही मराठवाडा स्पेशल chutney आहे बरं का. जर तुमच्याकडं काळं तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला किंवा मग लाल तिखट आणि गरम मसाला टाकला तरी ही chutney टेस्टला छान लागते. आता करूया त्याची फोडणी. पॅन मी गरम करून घेतला आहे आणि यात टाकत आहे तेल. आता तेल गरम झालं की यात आपण टाकणार आहोत जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी छान तडतडलं की मग यात टाकायचं आहे चिरलेला बारीक कांदा. कांदा पण थोडा दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. हा कांदा परतला दोन मिनिट की यात आपल्याला टाकायचं आहे वाटलेला लसूण. यात मी आलं टाकलेलं नाही आहे, आल्यामुळं थोडीशी चटणीला वेगळी चव येईल. त्यानंतर यात टाकायचं आहे हिंग आणि हे छान परतून घेऊयात. हे दोन मिनिट परतलं की यात आपल्याला टाकायचे आहे अगदी एक चमचा मसूर डाळ. या चटणीतलं खरं ट्विस्ट हेच आहे बरं का. इतर भाज्यांना टाकतो तशी अगदी भरपूर भिजवून धुवून नाही टाकायची, अशीच एक चमचा डाळ टाकायची आणि तेलाची छान परतून घ्यायची आणि नंतर tomato ही छान शिजते आणि मस्त कुरकुरीत लागते आणि चवीला काहीतरी वेगळंच छान लागतं. ही डाळ तेलात दोन मिनिट परतली की आपण यात टाकून घेणार आहोत tomato. आता हा tomato चांगला मऊ परेपर्यंत तेलावर याला छान परतायचे आहे. तुम्ही जितके तेलावर याला छान परताल आणि tomato चांगला सॉफ्टही होईल आणि चटणीला छान टेस्टही येईल. आता आपण यात टाकूया चवीपुरतं मीठ आणि अजून थोडंसं परतून घेऊयात. आपण बाकीचे सर्व जिन्नस tomato मऊ पडल्यानंतर आणि छान परतून झाल्यानंतर टाकत आहोत. याच्यामागे एक कारण आहे. जर आपण धणे पावडर, शेंगदाणा कूट आधीच टाकलं तर सर्व तेल त्यात शोषलं जातं आणि टमाटा मात्र छान परतला जात नाही. त्यामुळं tomato छान मऊ पडला. त्यानंतर यात ॲड करायची आहे अगदी अर्धा चमचा साखर. साखर जर आवडत नसेल स्किप केली तरी चालते. त्यानंतर टाकायचं आहे यात धणे पावडर. धणे पावडरनेही छान टेस्ट येते. त्यानंतर यात टाकणार आहोत आपण जाडसर वाटलेलं कूट. आता हे पण तेलावर छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यात टाकायचं आहे काळं तिखट, मराठवाडा स्पेशल काळं तिखट बरं का. काळं तिखट तुमच्याकडं अवेलेबल नसेल तर तुम्ही यात कांदा लसूण मसालाही टाकू शकता किंवा मग लाल तिखट टाकून त्यात गरम मसाला टाकला तरीही chutney चवीला एकदम भन्नाट लागते. सुगरणीनं हे नाही ते नाही म्हणून अडायचं नाही बरं का. आहे घरात जे अवेलेबल त्यातच मस्त अशी रेसिपी करायची आणि घरच्यांना खाऊ घालायची. आता आपली chutney तयार झाली आहे. अगदी सगळ्यात शेवटी आपण यावर भुरभुरणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आपली मराठवाडा स्पेशल काळ्या तिखटातली टमाटा chutney. करून बघा, आस्वाद घ्या. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हं लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच.